सासरी येऊन सकाळी उशिरा उठून आयता चहा मिळणं ह्याला खूपच नशीब लागतं. आई बुटीकवरती गेल्या होत्या तोपर्यंत त्यांनी माझ्यासाठी चहा आणि भाजीपाला सगळा निवडून ठेवला होता. नाश्त्याला काय करायचं ह्याच्या पण प्रिपरेशन्स त्यांनी आधीच करून ठेवला. मला फक्त आयतं करायचं. सगळंच काही मस्त चाललेलं तोपर्यंत किचन कट्टा एवढा घाण झाला. कापड बघायला गेलं तर हे सगळे कापडं मला खूप कंटाळा आला, कारण ह्या कापडांचा वासही येत होता. तर मी माझ्यासाठी ना बिकोचं हे 100% रियुजेबल किचन टॉवल मागितलं होतं. तर म्हटलं चला आता हे घेतलंच आहे तर आपण ह्याच घरामध्ये वापरून बघूया. तर ह्यामध्ये ना टोटल 20 शीट्स असतात आणि हे 100% ऑर्गॅनिक. स्वयंपाक किंवा काही बनवत असताना आपला किचन कट्टा खरंच खूप प्रचंड प्रमाणात घाण होतो आणि हे इतकं पटकन असं क्लीन करून घेतं ना की आपलं काम एकदम जे तासांचं असतं ते चुटकीमध्ये होतं. सचिनला वाटलं की मी टिश्यू पेपर वापरते, तर त्याला सांगितलं बाबा हे टिश्यू पेपर नाही, हे किचन रियुजेबल टॉवेल आहे. हे आपण 100 वेळा एक शीट वापरू शकतो आणि यामध्ये टोटल 20 शीट्स असतात. सगळंच काही आवरून झालेलं तर मी माझ्या घरातले पूर्ण डस्टिंग करून घेतली आणि बांबू फायबरपासून बनलेले असतात ह्या शीट्स, त्यामुळे खूप सॉफ्ट असतात आणि हायजीन पण खूप असतं. यामुळे आपण आपल्या मुलांचे पण काही टॉईज वगैरे सगळं स्वच्छ करू शकतो. तर इतकं छान सगळं क्लिनिंग झाल्यानंतर आम्ही सगळेच जेवायला बसलो. पण तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये मी प्रोडक्टची लिंक पिन केलेली आहे.